अकोट शहरातील श्रीमती लक्ष्मीबाई गणगणे कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य हेमंत बहादुरे यांनी चुकीची, खोटी व दिशाभूल करणारी माहिती कास्ट्राईब संघटनेला तसेच शिक्षण विभागाच्या वरिष्ठ कार्यालयांना दिल्यामुळे त्यांची नियमानुसार चौकशी करून त्यांच्यावर कठोर व कायदेशीर कारवाई करण्याची मागणी कास्ट्राईब कर्मचारी महासंघ अकोला जिल्ह्याच्या वतीने सात एप्रिल रोजी माध्यमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद अकोला यांच्याकडे केली आहे. श्रीमती लक्ष्मीबाई गणगणे कनिष्ठ महाविद्यालयात उमेश प्रभाकरराव जुननकर गेल्या तीस वर्षांपासून प्रयोगशाळा सहाय्यक या पदावर कार्यरत आहेत. दरम्यान जुननकर यांचा गंभीर अपघात झाल्यामुळे ते पाच जुलै दोन हजार चोवीस ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस असे दोन महिने रजेवर होते. त्यानंतर नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी महाविद्यालयात रुजू होण्यासाठी कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्यांकडे विनंती अर्ज सादर केला, परंतु प्राचार्यांनी कोणतेही कारण नसताना त्यांना रुजू करून घेतले नाही. त्यानंतरही जुननकर यांनी पाच वेळा विनंती अर्ज करून रुजू करून घेण्यासाठी नियमानुसार विनंती केली, तरीही महाविद्यालयाचे प्राचार्य हेमंत बहादुरे यांनी जुननकर यांना सेवेत रुजू करून घेतले नाही. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्याने कास्ट्राईब संघटनेकडे धाव घेऊन रितसर तक्रार दाखल केली. त्यानंतर संघटनेने प्राचार्यांना लेखी पत्र देऊन अन्याय दूर करण्याची मागणी केली. प्राचार्यांना एक महिन्याचा पुरेसा अवधी देण्यात आला, परंतु प्राचार्यांनी संघटनेला जुननकर हेच रुजू होत नसल्याची खोटी माहिती दिली. त्यामुळे संघटनेकडून सदर प्राचार्याच्या रितसर चौकशीची मागणी करण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.
नमस्कार, मी उमेश प्रभा उमेश प्रभाकर अजुनकर, श्रीमती लक्ष्मीबाई गणगणे विद्यालय अकोट या ठिकाणी प्रयोगशाळा पदावर मी तीस वर्षापासून कार्यरत आहे आणि माझा पाच जुलै रोजी अचानकपणे ॲक्सिडंट झाला. त्या अपघातामध्ये मी दोन महिने घरी होतो आणि अपघातानंतर गेलो तेव्हा मला रुजू करून घेतलं नाही आणि त्यांनी प्राचार्यांनी सांगितलं की अध्यक्षाला भेटा. व अध्यक्ष म्हणत होते की प्राचार्याला भेटा व प्राचार्य म्हणत होते अध्यक्षाला भेटा. तर अध्यक्ष म्हणत होते मी काही करू शकत नाही, प्राचार्य जे करतील ते. तर असं असं माझ्यावर बराच वेळ निघून गेला आणि माझ्यावर त्यांनी पैशाची मागणी केली आणि अशा प्रकारचे करता करता सात आठ महिने निघून गेले. मी शिक्षणाचे अधिकारी, शिक्षण उपसंचालक यांच्याकडे बरेच वेळा तक्रार केली आणि मा माझ्यावर अशा परिस्थितीमध्ये उपासमारीची वेळ येत आहे, तरी शासनाने पण कोणत्याच प्रकारची अजून दखल घेतली नाही. तरी या प्रकरणामध्ये शासनाने दखल घेण्या घ्यावी अशी माझी आग्रहाची नम्र विनंती आहे. तसेच मी क्रास्टाईप कर्मचारी संघटनेकडे पण ही तक्रार दिलेली आहे, ते पण संघटना सहकार्य करेल ही मी अपेक्षा बाळगतो.